जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, गेले 1.5 वर्ष या अपात्रतेची सुनावणी ही सुप्रीम कोर्टामध्ये चालू होती आणि सुप्रीम कोर्टामध्ये मी, अनिल देसाई आणि आपले शिवसेनेचे सर्व वकील या सगळ्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये न्यायालयीन लढाई लढणाऱ्या सगळ्या वकिलांना शिवसेना पक्षातर्फे मदत करण्याचं काम आम्ही दोघे करत होतो. आणि म्हणून ज्यावेळेला निवडणूक आयोगाची केस चालू होती त्यावेळेला निवडणूक आयोगाने ज्या ज्या गोष्टी आमच्याकडे मागितल्या होत्या या सगळ्या गोष्टींची पूर्तता आम्ही केलेली आहे आणि त्या पूर्ततेची जी केलेली आहे त्यांचा खोटेपणा हा जनतेच्या न्यायालयात सिद्ध व्हावा, कारण आम्ही सगळीकडे देऊन देखील निकाल जर असे येत असतील तर उद्धव साहेबांनी जी काही भूमिका मांडली शेवटी आपल्याला जनतेच्या न्यायालयातच जावं लागेल आणि लोकांना समजावून सांगावं लागेल की हे आपल्याशी कसे खोटे वागतायत. 2013चं माझ्याकडे आपण जी 2013ला वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या महानिर्वाणानंतर ही राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आयोजित केली होती आणि 2013च्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये आपण पक्ष घटना दुरुस्तीचे ठराव मांडले होते. 23 जानेवारी 2013च्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये पक्षघटना दुरुस्तीचे जे ठराव केले गेले हे शिवसेना भवन मुंबई येथे केले गेले. यामध्ये पहिला ठराव जो आपण केला तो असा केला, ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना प्रमुख हे दैवी संज्ञा केवळ स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना शोभून दिसते, म्हणून यापुढे पक्षातील कोणत्याही पदाधिकाऱ्याला शिवसेना प्रमुख ही संज्ञा नावापुढे जोडता येणार नाही आणि म्हणूनच शिवसेना प्रमुख ही संज्ञा गोठवण्यात येत आहे. हा आपला पहिला ठराव होता. आपला दुसरा ठराव होता, ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना पक्षप्रमुख पद हे शिवसेनेत निर्माण करण्यात येत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख हे पक्षाचे अध्यक्ष असतील, त्यांची निवड शिवसेना प्रतिनिधी सभा करेल. शिवसेना पक्षप्रमुखांची मुदत 5 वर्षासाठी असेल.
तिसरा ठराव असा होता, ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना पक्षातील कार्यकारी अध्यक्ष म्हणजे त्यावेळेचं वर्किंग प्रेसिडेंट हे पद यापुढे रद्द करण्यात येत आहे. ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे शिवसेना प्रमुख म्हणून असलेले सर्वाधिकार शिवसेना पक्षप्रमुख यांच्याकडे सोपवण्यात येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख हे पक्षातील सर्वोच्च नेते असून त्यांचे पक्षाचे धोरण आणि व्यवस्थापन याबाबतचे निर्णय हे अंतिम असतील. पक्षघटनेच्या 8व्या कलमानुसार करण्यात आलेली कोणतीही नेमणूक शिवसेना पक्षप्रमुख रद्द करू शकतील. शिवसेना पक्षप्रमुखांकडे राष्ट्रीय कार्यकारिणी केव्हाही बरखास्त करण्याचे अधिकार असतील. पक्षघटनेच्या 11व्या कलमानुसार पक्षासंदर्भातले सर्व अधिकार शिवसेना प्रमुखांकडे असतील. हे 2013च्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये झालेले ठराव आहेत. पाचवा ठराव, ही राष्ट्रीय कार्यकारिणी असा ठराव करते की शिवसेना उपनेत्यांची एकूण संख्या 31 असेल, त्यापैकी 21 जागा पक्षांतर निवडणुकीत प्रक्रियेद्वारा प्रतिनिधी सभेच्या माध्यमातून निवडल्या जातील व उर्वरित 10 जागांवर नियुक्ती करण्याचे सर्वाधिकार शिवसेना पक्षप्रमुखांकडे असतील. शिवसेना उपनेते शिवसेना पक्षप्रमुखांच्या निर्देशाने कार्यरत असतील. आणि सहावा ठराव, ही कार्यकारिणी असा ठराव करते की युवा सेनेला शिवसेनेची अंगीकृत संघटना म्हणून मान्यता देण्यात येत आहे. युवा सेना व युवा सेना प्रमुख यांचा पक्षघटनेच्या 12व्या कलमात कामगार आघाड्या व संघटना यांच्यामध्ये समावेश करण्यात येत आहे. ही आपली 2013ची जी कार्यकारिणी झाली त्यामध्ये जे ठराव झाले, त्यामध्ये जी घटना दुरुस्ती झाली, ही घटना दुरुस्ती मी आपल्याला वाचून दाखवलेली आहे. आणि ही घटना दुरुस्ती आम्ही निवडणूक आयोगाकडे सादर केलेली आहे आणि त्या संदर्भातलं जे पत्र आहे ते मी आपल्याला दाखवतो. पण त्या अगोदर मी आपल्याला निवडणुकीची जी काय पूर्ण त्या 2013ची प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेतले हे आपल्यासमोर ठराव मी आपल्यासमोर मांडतो, आपण ते बघावे आणि त्यानंतर ते निवडणूक आयोगाला आपण कसे सादर केले हे देखील मी आपल्याला दाखवतो. आणि हे सगळी कागदपत्र मी जी निवडणूक आयोगाकडे किंवा राहुल नार्वेकरांच्या ट्रायब्युनलकडे दिली होती त्याची ही पोचपावती आहे. आणि या पोचपावतीवरती 13 मार्च 2013 असा रिसिप्टचा स्टॅम्प आहे आणि हा कागद त्यांच्याकडे आम्ही त्याच दिवशी दिलेला आहे, परंतु हा कागद त्यांच्याकडे नाही आहे अशा पद्धतीचं ते सांगतायत. म्हणून आपल्या जनतेच्या न्यायालयात हा कागद याची खरा खोटा काय निकष लावायचे आहेत हे आता जनतेने लावावेत आणि म्हणून आपल्याकडे हे आम्ही पाठवत आहोत. हे स्क्रीनवर देखील आम्ही दाखवतो. पण त्या अगोदर ह्या सगळ्या प्रक्रियेची एक प्रक्रिया असते की जी निवडणूक घ्यावी लागते 5 वर्षानंतर. ती निवडणूक आपली ज्या पद्धतीने घेतली गेली, अधिकृतपणे निवडणूक आयोगाने जे निकष लावलेले आहेत त्या पद्धतीने अॅडव्होकेट बाळकृष्ण जोशी यांनी त्या कार्यकारिणीमध्ये निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली होती.
जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.